विद्यार्थी मित्रांनो, SulabhBharti Marathi इयत्ता 6वी या पाठ्यपुस्तकातील पाठ 10वा बाबांचं पत्र. तर या बाबांचं पत्र या पाठावरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न, त्याचबरोबर पाठावरती आधारित ॲडिशनल इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आणि त्यांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवातीला स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं ही आपण या ठिकाणी पाहूया. पहिला प्रश्न आहे, एका शब्दात उत्तरे लिहा. कठीण गेलेला पेपर कोणता होता? तर कठीण गेलेला पेपर हा गणिताचा होता. वैष्णवीला पत्र लिहिणारे कोण होते? तर तिचे बाबा होते. परीक्षेतील गुणांपेक्षा महत्त्वाचे गुण हे आंतरिक गुण असतात. वैष्णवीसाठी बाबा आणणार असलेला खाऊ कोणता होते? तर ते तिच्यासाठी पुस्तके आणणार होते. एका वाक्यामध्ये उत्तरे द्या. आईने दूरध्वनीवरून बाबांना कोणता निरोप दिला? तर सहामाही परीक्षा म्हणजे बघा, सहामाही म्हणजे मिड टर्म परीक्षा. सहामाही परीक्षेत गणिताचा पेपर खूपच कठीण गेल्यामुळे वैष्णवी फार निराश झाली होती, म्हणजेच नाराज झाली होती. हा निरोप आईने बाबांना दूरध्वनीवरून दिला. बाबांनी दूरध्वनीवरून बोलणं का पसंत केलं नाही? बघा, कारण बाबांना वैष्णवीशी हितगुज करावेसे वाटलं, म्हणून बाबांनी दूरध्वनीवरून बोलणं पसंत केलं नाही. है ना, हितगुज करणे म्हणजे तिच्याशी गप्पा गोष्टी करणे. पुढे बघा, गणित विषय वैष्णवीचा लाडका होण्यासाठी बाबांनी कोणते उपाय सुचवले? लाडका म्हणजेच आवडता. तर गणित विषय लाडका होण्यासाठी बाबांनी वैष्णवीला सांगितलं की गणिताचा पेपर कठीण गेला म्हणजेच अवघड गेला, म्हणून गणितानंतर असलेल्या विषयाचे पेपर अवघडच जाणार असं होत नाही ना. मग त्याच त्या गोष्टीचा विचार करत बसल्याने उरलेल्या पेपरवरही त्याचा विपरीत म्हणजेच है ना वेगळा वाईट परिणाम होतो. अगं, एखाद्या विषयात गुण कमी पडले तर याचा अर्थ आपण आयुष्यात अपयशी झालो असं नाही. तुला सांगतो, गणिताशी तू मैत्री कर, मग बघ गंमत या विषयाची, तुला मुळीच भीती वाटणार नाही. गणितातील संकल्पना, संबोध, क्रिया तू नीट समजून घे. उदाहरणे सोडवण्याचा चांगला सराव कर, म्हणजे प्रॅक्टिस कर, म्हणजे हा विषय लवकरच तुझा लाडका होईल, आवडता होईल. हा उपाय बाबांनी सुचवला. खालील शब्दांचे समानार्थी शब्द बघा, नृत्य, उशीर, अवघड, सुंदर. उत्तर बघा खाली.
बघा, नृत्य म्हणजे नाच, उशीर म्हणजे वेळ, अवघड म्हणजे कठीण आणि सुंदर म्हणजे छान. आता विरुद्धार्थी शब्द बघा, है ना, कठीण सोपे, अवगुण गुण, मैत्री शत्रुत्व आणि अपयश यश. वैष्णवीच्या अंगी असलेल्या कला कोणकोणत्या होत्या बघा, गोष्ट सांगणे, उत्तम चित्र काढणे, सुंदर नृत्य करणे. बाबांनी कला जोपासण्याचा आग्रह केला कारण कला, बघा कला काय असते, आंतरिक गुणांची वाढ करते, जीवन सुंदर करतात आणि आपलं व्यक्तिमत्व फुलवतात. त्यामुळे आपल्याला जी कलेमध्ये आपल्याला रुची आहे, आवड आहे, त्या कला आपण जोपासल्या पाहिजे. सध्याच्या युगात पत्र पाठवण्याची कोणकोणती साधने उपलब्ध आहेत? बघा, पत्रपेटी आहे, टपाल गाडी आहे, कुरिअर आहे, विमान आहे आणि ईमेल आहे. दिवाळीच्या सुट्टीत तुम्ही काय काय गंमत करणार त्याची यादी बनवा. उदाहरणादाखल इथं उत्तर बघा, तुम्ही तुमच्या मनाने पण या ठिकाणी काही गोष्टी समाविष्ट करू शकता. प्रथम मी नवीन कपडे विकत घेणार, बाबांना सोबत घेऊन फटाके विकत घेणार, आईबरोबर मामाच्या गावी जाणार, आई आजी यांना फराळ बनवण्यात मदत करणार. फराळ म्हणजे बघा दिवाळीचे पदार्थ आहे ना. मित्रांबरोबर मोकळ्या अंगणात फटाके वाजवणार, शिक्षकांनी दिलेला गृहपाठ वेळेवर पूर्ण करेन, मित्रांसोबत घराच्या अंगणात मातीचा किल्ला तयार करणार, किल्ल्यावर शिवाजी महाराज व इतर शिपाई यांची मांडणी करणार. यामध्ये आणखीन तुम्ही जी काही मजा करणार आहात दिवाळीच्या सुट्टीमध्ये किंवा करत असतात त्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. पुढचा प्रश्न आहे, हा प्रश्न आहे तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला पोहण्याच्या स्पर्धेत राज्यातून प्रथम क्रमांक प्राप्त झाला त्याचं अभिनंदन करणारा संदेश खालील चौकटीमध्ये लिहा. बघा इथं उत्तर तुम्ही अशा प्रकारे लिहू शकता. प्रिय सुप्रिया, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. तुझा पोहण्याच्या स्पर्धेत राज्यातून प्रथम क्रमांक आला हे ऐकून खूप अभिमान वाटला. असेच यश तुझ्या वाट्याला पुढे पुढे येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बघा मित्रांनो, उदाहरणादाखल या ठिकाणी तुम्हाला संदेश दिलेला आहे. तुम्ही आणखीन है ना अशा प्रकारे वेगळा संदेश त्या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. पुढे बघा, अपयश हीच यशाची पहिली पायरी असते यासारखी दोन वाक्य चौकटीत लिहा. बघा, अपयश ही यशाची पहिली पायरी असते, जीवनातल्या अनुभवांची डायरी असते. बघा, म्हणजेच सुख आणि दुःख यांना सारखेच सामोरे जावे.
आणि संकटांना जो धैर्याने तोंड देतो तोच जीवनात यशस्वी होतो. बघा, आणि प्रकल्प दिलेला आहे इथं साने गुरुजी यांचं सुंदर पत्र हे पुस्तक मिळवा, वाचवा आणि त्याचबरोबर त्यातील तुम्हाला आवडलेली पत्र सुरेख अक्षरात लिहा. पुढे बघा, या ठिकाणी खालील वाक्यामध्ये रिकाम्या जागी कंसातील योग्य विशेषण लिहायचे आहेत. हिमालय डॅश डॅश पर्वत आहे. बघा, इथं उत्तरं दिलेली आहेत, उंच आहे. पुढे बघा, कंपास घ्यायला आईने मला डॅश डॅश रुपये दिले, 100 रुपये दिले. बागेत डॅश डॅश फुले आहेत, टवटवीत फुले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही सुंदर लिहू शकता ना. ताईने मला डॅश डॅश सदरा दिला, नवा सदरा दिला. आता पुढं बघा, वाक्य वाचा. अनवर वेगाने धावतो, वर्तमान काळ. काल अनवर वेगाने धावला, भूतकाळ. उद्या अनवर वेगाने धावेल. तर अशा प्रकारे काळ या घटकावरती आधारित आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ दिलेला आहे, है ना. काळ, काळाचे नियम, त्याचबरोबर त्याची व्याख्या अशा प्रकारे आहे ना, अगदी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये त्या ठिकाणी समजावून सांगितलेलं आहे. तुम्हाला आवश्यकता वाटल्यास तुम्ही त्या ठिकाणी जाऊन काळ या घटकावरती आधारित है ना विस्तृतपणे माहिती पाहू शकता. पुढे बघा, ॲडिशनल इम्पॉर्टंट क्वेश्चन या प्रस्तुत पाठावरती आधारित की पहिला प्रश्न आहे, बाबांनी वैष्णवीला कोणत्या विषयाशी मैत्री करायला सांगितलं? ते म्हणजे गणित. परीक्षेतील गुण किंवा श्रेणीपेक्षा अजून कोणती गोष्ट महत्त्वाची असते? तर ती म्हणजे आपल्या आंतरिक गुणांची वाढ करणे, ही गोष्ट महत्त्वाची असते. स्वतःमधील गुणांची वाढ करण्याकरिता प्रत्येकानं काय केलं पाहिजे? तर प्रत्येकानं एखादी तरी कला जोपासली पाहिजे, है ना. पुढे बघा, दिवाळीच्या सुट्टीत बाबा कुठे येणार आहेत? तर बाबा गावी येणार आहेत. गावी येताना बाबा वैष्णवीसाठी काय आणणार आहेत? तर गावी येताना बाबा वैष्णवीसाठी खाऊ आणणार आहेत. बाबा गावी येताना वैष्णवीसाठी कोणती पुस्तके आणणार आहेत? तर बाबा गावी येताना वैष्णवीसाठी गोष्टीची पुस्तके आणणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बाबांचं पत्र प्रस्तुत पाठाच्या माध्यमातून हे एक वडिलांनी आपल्या मुलीला लिहिलेलं सांत्वनपर पत्र आहे. बघा, सांत्वन म्हणजे ती जी नाराज होती, ती जी दुःखी होती है ना, तिची सांत्वना करण्यासाठी, म्हणजे तिची समजूत काढण्यासाठी हे लिहिलेलं पत्र आहे. आणि आपल्या मुलीला गणिताचा पेपर अवघड गेल्यामुळे आलेली निराशा वडिलांनी अतिशय सहजतेने कशी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचं हे पत्र म्हणजे एक सुंदर उदाहरण आहे.
तर मित्रांनो, प्रस्तुत या पाठामध्ये असणारे काही शब्द आहेत, तर त्या शब्दांचे है ना अर्थ, त्याचबरोबर त्याच शब्दांचा इंग्रजीमध्ये अर्थ या ठिकाणी दिलेला आहे. बघा, प्रिय म्हणजे प्रेमळ है ना, शुभ म्हणजेच मंगलदायक, पवित्र, पुरता म्हणजे पुरेसा. तर या प्रकारे शब्द त्याचे अर्थ या ठिकाणी दिलेले आहेत. हे तुम्ही या ठिकाणाहून पाहू शकता. काही शंका असल्यास कमेंट्स करून कळवा. त्याचबरोबर बघा, खाली वाक्यप्रचार दिलेले आहेत, त्या वाक्यप्रचारांचे अर्थ, पाठामध्ये आलेले वाक्यप्रचार. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंचा आनंद घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.